तर इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर करावं अशा पद्धतीची मागणी आहे, त्याला भाजपचा पाठिंबा आहे, तर नोटिफिकेशन काढू असं म्हणतायत ऑफिशियली. तर त्यावेळेला अशी एक चर्चा होती की जयंतरावांचा त्याला विरोध आहे. तुमचा खरंच ईश्वरपूर करायला विरोध आहे?
काय झालं, एकदम अचानक विधानसभेत येऊन छगन भुजबळ यांनी घोषणा केली शेवटच्या दिवशी. त्यावेळी आम्ही सभागृहात नव्हतो. मी एवढंच सांगितलं की स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मला विचारलं असतं तर मी एवढं तरी शहाणपण शिकवलं असतं की उरण ईश्वरपूर म्हणा, कारण उरणाचं नाव या गावाचं कायम उरण इस्लामपूर होतं. त्या उरणाला विसरले. आमच्या उरणातल्या सगळ्या लोकांनी उपोषण केलं होतं इथं. त्यामुळे ईश्वरपूर नावाला कुणाचाच विरोध नाही. बहुसंख्य बहुजनांनी मान्य केल्यावर काही प्रश्न येत नाही. आणि मी कधी एकदाही कुठं ईश्वरपूरला विरोध केला हा विषयच मी कधी मांडला नाही. ईश्वर म्हणजे ईश्वर सर्वांचाच आहे, त्यामुळे ऑब्जेक्शन नाही आहे. पण उरणातल्या लोकांना उरणाचं आपलं नाव गेलं ह्याचं दुःख झालं, उपोषण केलं. अनेक मंत्र्यांनी येऊन सांगितलं 8 दिवसात, उद्या सकाळी ऑर्डर देतो, 8 दिवसात देतो. सारखे मंत्री आश्वासन दिल्यावर मी राज्यपालांकडे गेलो. राज्यपालांकडे गेल्यावर त्या दिवशी मुंबईत जेवढे होते त्यांना बोलवलं आणि म्हटलं चला राज्यपालांना भेटू. आणि राज्यपालांना निवेदन दिलं. राज्यपालांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे चूक आहे, मी दुरुस्त करायला सांगतो. आणि त्यांनी राज्य सरकारला देखील राज्यपाल म्हणून तिकडं सूचना केली असेल असं मला वाटते. पण उरण ईश्वरपूर हे नाव असावं असा लोकांचा आग्रह आहे. आणि विनाकारण लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे ज्यांनी ईश्वरपूर नावाचं सूचना केली असेल त्यांनी ईश्वरपूर नावाच्या सूचनेला गावातल्यांना विचारायचं की नाही? ज्यांचा गावाशी संबंध नाही त्यांनीच त्याचं नाव बदलून आणलं, पण उरण राहिलं. ते उरण ईश्वरपूर या नावाचा आमचा आग्रह होता.
म्हणजे तुमचा कुठल्याही पद्धतीनं ईश्वरपूर हे नाव ठेवण्यास विरोध नाहीये?
नाही.
म्हणजे पसरवलं कोणी?
आता काय आहे, मी एखादं काम करून आणलं की मग दाखवलं पाहिजे ना की तुमचा याला विरोध होता तरी मी करून आणलं, असं आहे ते.
एक वेगळा प्रश्न आहे.